एकच संकल्पना, एकच ध्यास, एकच उद्दिष्ट, फलटणचा विकास. ज्या दृष्टिकोनातून आम्ही फलटणला सुधारण्याचा प्रयत्न करत आहोत, त्या मार्गात कोणतीही कमतरता येऊ देणार नाही. महायुती दुप्पट ताकदीने मेहनत करेल, सामान्य नागरिकांचा आवाज बुलंद करेल, प्रत्येकाच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल आणि त्यावर ठामपणे उभा राहील. जोपर्यंत फलटण एक विकसित तालुका म्हणून पुढे येत नाही, तोपर्यंत या संकल्पनातून मागे हटण्याचा प्रश्नच नाही. ही फक्त वचनं नाहीत, हा फलटणच्या उज्ज्वल भविष्याचा संकल्प आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत, फलटणच्या विकासासह, फलटणच्या विकासासाठी. विकसित फलटण आमचा संकल्प.